पप्पू गांधी, पप्पू गांधी, पप्पू गांधी. भारत माता की जय! भारत माता की जय! अरे राहुल गांधी! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा जय! भारतीय जनता पार्टीचा जय! राहुल गांधी मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! भारत माता की जय!
काल संसदेमध्ये बोलताना राहुल गांधींनी समस्त हिंदू हे आतंकवादी आहेत असं एक विधान केलं आहे. याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता या हिंदुस्थानातले हिंदू हे सगळे महत्त्वाचे आहेत आणि त्यांना जर आतंकवादी म्हणत असतील तर त्या राहुल गांधीला जगण्यात काही अर्थ नाही आहे. त्यांनी खासदारकी सोडून द्यावी आणि संन्यास घ्यावा असं आमचं म्हणणं आहे.
काल संसदेमध्ये राहुल गांधींनी हिंदू हे हिंसक आहेत असे जे शब्द उच्चारलेले आहेत, त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो. बोलता येत असेल तर व्यवस्थित बोलावं, नाहीतर बोलू नये, नाहीतर त्यांनी संसदेत खासदारकीचा राजीनामा द्यावा.